नमस्कार. मला वाटलं की आपला मतदारसंघ आपला अभिमान, आपण आज इकडूनच लाईव्ह करूया, कारण का मला राहावे नाही, वास्तू इतकी सुंदर आहे. आणि सासवडची या ना सगळे. आज हे सुट्टी आहे खरं तर, पण तरी सगळे आलात, thank you. चला तुम्हाला दाखवते. ते सासवड शहरात आलो की स्टेशन पासून 10 मिनिटांनी कोणी आणेल ना आपल्या मंदिरात.
हो.
इथे आता रेनोव्हेशनचं काम केलं काढलेलं आहे आपण.
चालू आहे, चालू
अजितदादांनी वेगळा निधी दिलेला आहे इथे सगळं हे रेनोव्हेशन मध्ये. पाऊस पण जास्त झाला होता.
तर संगमेश्वर हे नाव या मंदिराला का पडलं? तर ब्रह्मकमंडलूतून निर्माण झालेली नदी म्हणजे कऱ्हा. तर कमंडलूतून निर्माण झाली म्हणून तिचं नाव पडलं कऱ्हा.
करा हो.
तर आपल्याला या बाजूने दिसते मंदिराची ती कऱ्हा नदी वाहत येते.
हे इथे करा नदी ही बघा.
आणि उजव्या बाजूने चांबळी किंवा चरणावती नदी वाहत येते.
वाहते.
तर या दोन नद्यांचा संगम येथे होतो, म्हणून त्यांचं नाव पडलं संगमेश्वर.
संगमेश्वर, करेक्ट.
तर मंदिराची रचना साधारणतः मुख्य दालन.
इथे पण एक मंदिर आहे बघा.
हो, हे खडकेश्वराचं मंदिर आहे.
हे एक मिनिट हा. हे खडकेश्वराचं मंदिर. आणि साधारण आपण हिशोबात ठरलं तर किती वर्ष समजूया या मंदिरासाठी?
ते पांडवकालीन आहे मात्र 700-800 वर्षापूर्वी असं.
700-800 साधारण.
आतलं मंदिराचं बांधकाम जे आहे हे 10व्या शतकातलं आहे आणि यादवकालीन हेमाडपंथी शैलीतलं हे मंदिर आहे.
हे बघा, हे 10व्या शतकातलं आहे. सुंदर आहे बघा. नाही
त्या मुलांनी हे सगळं सुधारून दिले.
हे मंदिर आहे हेमाडपंथी शैलीतलं.
हा
तर मंदिराचं जर आपण स्ट्रक्चर बघितलं तर हे मुख्य दालन, सभा मंडप आणि गाभारा असं याचं स्ट्रक्चर आहे.
हा हा हा
मुख्य दालनाला आपण हे कोरीव खांब बघू शकतो आणि याची डिझाईन जर पाहिली आपण तर अतिशय कलाकुसर आणि त्यावेळची कोरीव कला किती प्रगत होती हे आपल्याला दिसून येतं.
हा ही
त्याचबरोबर एवढा मोठा नंदी
नंदी बघा.
हा
तुम्हाला खूप क्वचितच कुठेतरी पाहायला मिळेल. तर संगमेश्वर आणि वटेश्वर या दोनच ठिकाणी आपल्याला एवढे मोठे नंदी आणि एवढी कलाकुसर असलेले नंदी पाहायला मिळतात.
हा काय सुंदर नदी आहे. हा बघा ना, इथे दोन, हे बघा इथून हे ह्याला कीर्तिमुख म्हणतात. तुम्ही एलोरा अजंठाला गेला ना तर प्रत्येक दरवाज्यात हे कीर्तिमुख आहे, प्रत्येक मंदिरात हे कीर्तिमुख आहे.
खूप सुंदर दर्शन आहे, वास्तू फार सगळं छान आहे. आणि इथून बघा, दाखवा तुम्ही.
मंदिराच्या समोर जो आपल्याला दिसतोय तो पुरंदर
हा,
पुरंदर किल्ला,
दिसतोय, संभाजी महाराजांचं जन्मस्थळ.
किल्ला समोर समोर दिसतोय बघा.
यावरून आपल्या लक्षात येतं की सासवड
साधारण नाही नाही, ह्याच्यातून बघू, ह्याच्यातून लोकांना दाखवा.
सर्वात
हा हा बघा, हा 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 करेक्ट, इथून दिसतोय बरोबर पुरंदर किल्ला.
हो.
सुंदर बॉर्डर वगैरे फार छान आहे मंदिरात.
आणि हो, तर मंदिराचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे ही जी फुलं तुम्हाला दिसतात, ह्या एका फुलाची जी डिझाईन आहे आणि दुसऱ्या फुलाची डिझाईन ते कधी सेम नसते.
हा हा, अच्छा, हा हा हा, वेगवेगळे.
प्रत्येक फुलाची डिझाईन तुम्हाला वेगवेगळी पाहायला मिळेल. जसं जसं जर तुम्ही मंदिराचा फुलांचा आकार बघताल ना, डिझाईन बघाल ना, तर त्याचं प्रत्येकाचं डिझाईन हे वेगवेगळं.
हा, त्यांनी खूप कॉन्झर्वेशन मध्ये
त्यानंतर
वेरूळला
चांगलं काम केलंय. आपण Baramati ला पण करतोय, ती जी टीम आहे ना, सिद्धेश्वराला पण मंदिर काय सुंदर आहे.
सिद्धेश्वराचं मंदिर आहे.
तसंच आपल्याला काय करता येईल, ती माझी एक बहीण आहे जी हम्पीला राहते, ती सिद्धेश्वर मंदिरसाठी येणारच आहे, आणायची आहे.
हां,
तर मी तिला विचारते, वेळ असेल तर हे पण बघायला चक्कर मारायला सांगते उद्या परवा.
त्यांना घेऊन येतो. हो, आम्ही आहोत इथं.
हा शमा, हा मी शमाला सांगते.
आपल्याला
पूर्वी इथे शूटिंग खूप झाले.
या, अच्छा,
पु ल देशपांड्यांचं गोळाचा गणपती, नंतर सती अनुसया, त्याच्यानंतर असे एक डाव भूताच्या मध्ये
हा, अच्छा, हा,
एक
पण
एक डाव भूताचा.
भूताचा पूर्ण शूटिंग इथलंच आहे.
इथलंच आहे.
हो
सर्जाचं झालंय.
म्हणजे लोकेशनच फार सुंदर आहे.
हो. जर तुम्ही आता बघाल की प्री वेडिंगसाठी बरेचसे लोक हे लोकेशन प्रेफर करतात.
अच्छा, प्री वेडिंग रेवती
प्री वेडिंग साठी
There was a shoot
हो,
ऍक्च्युअली प्रेफर करतात.
आता चालू आहे प्री वेडिंगचं
हो,
चालू आहे, चालू आहे.
शूट
आता 2-3 शूट ऍक्च्युअली चालू आहे.
चालू आहे.
आता चालू आहे.
हो, चालेल.
हो, चालू आहे मॅडम.
आणि
तर ते
खरं?
इथे
एंटायर वीक हे चालू
हे अगदी सासवडला आला तर खूप गोष्टी
इथं आणि
आहे.
करण्यासारख्या आहेत.
सासवड ऍक्च्युली खूप
सासवडला बिर्याणी चांगली मिळते, समोसे चांगले मिळतात, भेळ चांगली मिळते, वडापाव चांगला
समोसे चांगले मिळतात, भेळ चांगली मिळते, वडापाव चांगला मिळतो आणि
मिसळ
मिळतो, खूप सुंदर.
मिसळ.
हे पुरंदर किल्ला अगदी जवळ आहे.
हो
त्याच्यानंतर बघा ना, इथे काय एकदा आपण जर आता एकदा आता हे मध्ये ते पूर वगैरे झाला होता, एकदा हे आणखीन आता पैसे टाकले, मला वाटतं संजय जगताप पण बघतायत, दादा पण बघतोय, हे सगळे एकदा साफ करून घेतलं की वातावरण आणि चांगलं होईल.
हो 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 हो.
ते मोठा प्लॅन केलाय आपण या सगळ्यासाठी. इथूनच इथे आपलं कुस्तीचं इथेच असतं ना पलीकडे.
इकडे हे आता जे स्कूटर आली ना त्याच्या मागे.
हा, स्कूटर आली त्याच्या मागेच. ते खूप मोठी.
छान, पण तुमच्या सगळ्यांमुळे बऱ्याच लोकांना आपल्या सासवडची ओळख झाली. आपण सगळ्यांनी जरूर सासवडला या.
बरं का सुळे sir, I was the witness of your marriage
तुमच्या सगळ्यांचं आम्ही सगळे मिळून मनापासून स्वागत करतो.
at that time in March.
Saswad हा महाराष्ट्राचा इतिहासाचा एक खूप महत्त्वाचं शहर आहे आणि खूप इतिहास महाराष्ट्राच्या जडणघडणीचा इच्छा दडलेला आहे, फक्त महाराष्ट्राचा नाही देशाचा.
बरोबर आहे. मार्चमध्ये झालं आणि मी होतो त्या लग्नाला. आम्ही आलो, खूप कार्यकर्ते होते, त्यात आम्ही होतो. बरोबर.
त्याच्यामुळे सासवडला आपण जरूर यावं.
आणि सह्याद्री सावेला धोतर बघितलं.
ह्याची कुठलीही काही माहिती लागली तर तुम्ही आमच्या टीममधल्या कुणालाही कॉन्टॅक्ट करू शकता.
माझ्या धोतर नव्हतं नेसत होते.
पण मला खरंच भाग्य माझं की ह्या लोकांचं सगळ्यांचं लोकप्रतिनिधी व्हायची म्हणून मला संधी मिळाली.
धोतर रुमाल आणलं होतं. Wedding, first time they saw Ajoba wear
त्यामुळे आपला मतदारसंघ हा आपला सगळ्यांचा अभिमान आहे आणि माझी ओळख आहे.
At the marriage of your father.